बाळासाहेब ठाकरे शिवसेना उपशहर प्रमुख गडहिंग्लज. तर नगरपालिका असणे, महानगरपालिका, पंचायत समिती, त्याच्यानंतर आमदारकी, त्याच्यानंतर विधानसभा ह्या निवडणुका दर पाच वर्षाने होत असतात. तर दर पाच वर्षाने होत असताना सुद्धा जर शासन काय म्हणते की लोकशाही टिकली पाहिजे, जर उमेदवार चांगला निवडला पाहिजे, ह्यासाठी मतदान करणे हा प्रत्येकाचा मतदानाचा हक्क आहे. तरीसुद्धा मतदान दर पाच वर्षाने येत एकदा येत असताना सुद्धा काही लोक शासन सुट्टी जाहीर केलेली असते, शासनाची सुट्टी असताना देखील इकडे फिरायला तिकडे फिरायला अशा पद्धतीने लोक कंटाळून मतदानाला बाहेर पडत नाही. त्यामुळे टक्केवारी ह्या प्रत्येक मतदानावेळी कमी होत चालले. त्यामुळे शासन अनेक निर्णय घेतले आहेत, जनजागृती करत आहेत, जाहिराती चिकटवत आहेत, अनेक अनेकांच्या माध्यमातून, टी व्हीच्या माध्यमातून असू देत, व्हॉट्सअप माध्यमातून असू देत, आणि अशा प्रकारे जनजागृती करण्याचा प्रयत्न हे शासन करत असते. त्याचबरोबर शाळा असू देत, कॉलेज विद्यार्थी असे अनेक स्टुडंट हे दरवेळी प्रत्येक ठिकाणी प्रचार फेरी काढत असते आणि मतदान करा म्हणून असे सर्व मतदारांना आवाहन करत असते. तरीसुद्धा हे मतदान करणारे लोक बाहेर पडत नाही. मग मला या ठिकाणी ह्या चॅनलच्या माध्यमातून सांगायचं आहे, कोल्हापूरचे जिल्हाधिकारी असू देत किंवा गडहिंग्लजचे तहसील असू देत, त्या तालुक्याचे तहसील असू देत, त्यांनी असे आदेश काढावे की हे प्रत्येक मतदान लोकशाही बळकट झाली पाहिजे, ह्या हेतूने मतदान होणे गरजेचं गरजेचे असते. परंतु काही लोक मतदान न करता तेच उपजिल्हा रुग्णालय असू देत, सरकारी हॉस्पिटल, सरकारी नोकरी, त्याच्या शासनाचे संजय गांधी, श्रावणबाळ हे योजना मोफत पाहिजे. त्यासाठी एखादी योजना कुठे कमी पडले तर त्या ठिकाणी जाऊन आंदोलन करायचं आणि शासनाची योजना का पुरवली हे करायला पुढे असतात, परंतु तेच मतदान करायला बाहेर पडणाऱ्या पडत नाहीत. अशा मतदारांची लिस्ट काढावी आणि मतदान झाल्यानंतर त्यांना रेशन असू देत, सरकारी हॉस्पिटल असू देत, अनेक शासनात ज्या काही योजना आहेत त्या योजना थांबवल्या पाहिजेत. त्यांना एक वर्ष असू देत, दोन वर्ष, ह्या योजना सगळ्या पूर्णपणे थांबवल्या पाहिजेत आणि आपोआप मतदानाचा टक्का वाढला जाईल असं मला ह्या माध्यमातून आवाहन करत आहे. तरी ह्या आव्हान केलेल्या आव्हानाची कलेक्टरांनी किंवा तहसीलदारांची दखल घ्यावी आणि असा निर्णय सवलती देण्याचे बंद करावे अशी मी या चॅनलच्या माध्यमातून मागणी करत आहे. जय महाराष्ट्र.